नमस्कार मंडळी, दिवाळी फराळातला सगळ्यांचा आवडीचा मेनू म्हणजे ही tikhat shev. तर ती कशी बनवायची चला पाहूया. एकदम खुसखुशीत आणि खमंग अशी शेव तयार होते ही आणि वीस ते पंचवीस मिनिटात अगदी घरातल्या साहित्यात ही शेव तयार होते. तर तुम्ही आवाज ऐकू शकता, एकदम छान अशी शेव झालेली आहे. तर इथं मी दीड वाटी डाळ चणा डाळीचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी मी इथं मूगडाळ आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे. ते त्यात टाकून घेतलं आणि मिक्स करून घेतलं. मूगडाळ आणि तांदूळ हे चांगलं असं भाजून समप्रमाणात मिक्सरमधून ते पीठ मी बारीक करून घेतलं आहे. ते चांगलं असं मिक्स करून घेतलं. ह्यात टाकण्यासाठी धने, जिरे, लसूण हे चांगलं मिक्सरमध्ये बारीक करून ह्याची पेस्ट घ्यायची आणि ती गाळून घ्यायची. त्याचा चोथा असेल तर तुम्ही थालीपीठात वगैरे कशातही वापरू शकता. तर त्याच्यात मी लाल मिरची पावडर, मीठ आणि हळद टाकून घेतली. चांगलं असं मिक्स करून घेतलं म्हणजे एकजीव होतं, सगळीकडे पसरलं जातं. नंतर त्याच्यात केलेली पेस्ट टाकून घ्यायची. ह्या पेस्टचा एकदम छान फ्लेवर येतो, अतिशय टेस्टला ही शेव लागते. तर ह्याच्यात पाणी टाकून घेतलं, नॉर्मल पाणी वापरायचं, पाणी लागेल असंच वापरायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. एकदम मीडियममध्ये हे पीठ करून घ्यायचं. आपल्याला जी चकती पाहिजे तुम्ही ह्यातली वापरू शकता. मी इथं दोन नंबरची चकती वापरत आहे. एकदम ह्यानं परफेक्ट शेवेचं शेवेचा आकार होतो, जास्त मोठी नाही जास्त बारीकही नाही, अशी शेव बनते. तर चमच्याने मी इथं शेवग्यात असं पीठ टाकून घेत आहे आणि शेवग्याला तेलही लावून घेतलं म्हणजे जास्त पीठ त्याला चिटकत नाही. तर तोपर्यंत आपण शेवगा भरतोय तोपर्यंत गॅसवर कढई किंवा खोलगट असा पसरट तवा ठेवून घ्यायचा आणि शेव करताना पसरट असेल तेच कढई किंवा तवा तेच वापरायचं, म्हणजे जास्त तेल जात नाही आणि जास्त ओतावं लागत नाही, खराबी होत नाही. तर असं कडकडीत तेलात शेव अशी टाकून घ्यायची. शेव टाकताना गॅस कमी करून घ्यायचा म्हणजे खालची बाजू व्यवस्थित पचली जाते. खालची बाजू पचल्याशिवाय पलटी करायची नाही, म्हणजे एक ते दोन पलटीतच आपली शेव एकदम छान अशी तयार होते, अजिबात तेल शोषत नाही. तर इथं मी ना सोडा वापरला ना इथं मोहन वापरला आहे, तेलाचं काही गरज नाही पडत. तर इथं बघा शेव अशी व्यवस्थित सोडून घ्यायची आणि जिथं आपल्याला शेव पडायची बंद करायची आहे तिथून दोन ते तीन वेळा असा उलटा शेवगा फिरवला की खालून शेवेचं पीठ सुटायचं बंद होतं आणि अजिबात खराब होत नाही, आपलं ते पीठ वाया वायाला जात नाही. तर अशा पद्धतीने शेव सोडून घ्यायची आणि पटकन अशी शेव तयार होते पंधरा ते वीस मिनिटात घरच्याच साहित्यात. न तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही तेही वापरू शकता, डाळीचं पीठ नाही वापरलं तरी चालेल, मूग डाळीचं पीठ. तर पटकन झटकीपट अशी तयार होणारी शेव आहे, चवीला एकदम छान लागते आणि करायलाही एकदम सोपी आहे. सगळ्यांना आवडणारी शेव एकदम झटकीपट तयार होते. तुम्ही आवाजही ऐकू शकता, अजिबात तेलकट होत नाही. माझा हात मी एवढा शेव घेतली तरी अजिबात तेलकट झाला नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.